तर चला, <clears throat> सकाळचे साडेसहा वाजलेत, आपल्याला बनवायचे ते मुगाचे दोशे. मी रात्रीच मुग आणि जसं की म्हणलं ना थोडेसे तांदूळ टाकत असते, हे भिजू घातले बघा, असं धुवून व्यवस्थित घेतलं आहे. ते ह्या मिरच्या आहे का आणि हे अद्रक, अद्रक ही कंपल्सरी आहे. अद्रक असेल तरच ह्याला म्हणजे टेस्ट येते, चव येते, नाहीतर अजिबात चव लागत नाही. त्याच्यामुळे होईल तेवढी अद्रक जास्त टाका. मिरच्या तुमच्यानुसार तुम्हाला जशा पाहिजे तशा टाका. मी तर एवढ्या घेतल्या आता, कारण ह्याला हे प्रमाण बरोबर आहे. आता तुम्ही तिखट कसं खाता काय खाता त्याच्यानुसार तुम्ही टाका. चला आता ह्याला मिक्सरला फिरवून घेते मी. आणि स्वयंपाक झाला आहे, पोळ्या झाल्या, आता मेथीची भाजी झाली आहे आणि आपल्या इथं कारले ठेवलेत फ्राय करायला, डब्याला न्यायचं तर सोनूला ना त्यांना. आता आत होत आले ते फ्राय. मेथीची भाजी ते झाली आहे, पोळ्या झाल्या आता. तर हे पहा आपल्या पोळ्या झाल्या आता मस्त अशा छान सुंदर लागलेत, गहू छान होईलेत पोळ्या मस्त पाहू शकतात. ही आपली थोडीशी क अंगापुरतं आदन करून मेथीची आणि ही मेथीचीच ही पण सुकी भाजी अशी जयला सोनूला डब्याला आवडती, ही त्यांच्यासाठी. त्यांना असं सुकं सुकं म्हणजे कोरडं कोरडं खा वाटत नाही, त्याच्यामुळे असं झाकून ठेवलं होतं इथं. तर चला, आणि हे आहे आपला ठेचा, झाकून ठेवते आता हे सगळं आणि अगोदर दोशे करून घेते आता. तर चला आपले दोशे मुगाचे. तर ह्याच्यामध्ये मी काय केलं आहे बघा मैत्रिणींनो, गाजर खिसून घेतले आणि टोमॅटो. तुमच्याकडं काही पालेभाजी असेल ती पण टाकू शकतात, पण मी गाजराला जास्त प्राधान्य देते. आता मुलं गेलेत नाश्ता करून, सगळे गेले सकाळीच, आता वाजले तर नऊ. आणि आता हे माझं या एवढं पीठ राहिले, ह्याच्यामध्ये दोन दोशे आता करून घेते. तर हे असेच दिलेत मी सकाळी, पण थोडं पीठ ठेवलं होतं, कारण कांदा टोमॅटो हे का सॉरी कांदा आणि जर गाजर घातलेला असेल ते जर पीठ पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तर त्या पिठाला कांद्याचा वास लागतंय, त्याच्यामुळे मी बाकीचं सगळं करून घेतलं आणि तसंच ठेवलं होतं पीठ. तर त्या माझ्यासाठी ह्याच्यामध्ये आता दोन दोशे होते, तर तर हे असे करून घेते. ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे पण घालायचे, खूप छान लागते चवीला. हे पाय उगं थोडेसे जिरे घालायचे, मीठ आणि हळद मी घालून घेतलेली आहे. आणि काय अद्रक आणि मिरच्या तर तुम्हाला दाखवल्या सकाळी मिक्सरमध्येच फिरवून घेतल्या. आता इकडं तवा ठेवला आहे तापायला. तर हे असं आपलं मस्त असं डोसा छान चिटकत नाही आहे, काही नाही. खूप मी म्हणजे आठ दिवसातून दोनदा तर कम्प्लिटली हे करतेच मैत्रिणींनो, कारण आता तर थंडीचे दिवस इथं लेकरांच्या खाण्यात असं व्यवस्थित आलं म्हणजे छान राहते तब्येत. ते पण थोडासा खे जाडसरच असते मैत्रिणींनो डोसा. हे पहा त्याच्यात कांदा काही टाका, पालेभाजी मेथी टाका, काही टाका, ह्याला काय असं पसरवायला परेशानी होत नाही, काही नाही, मस्त असा पसरला जातं आहे. तर थोडा गॅस फास्ट करते आणि थोडंसं तेल सोडून घेते ह्याच्यावर. मस्त एक आता छान वाफ होत आहे.
बघा छान वाफला आहे. हे चौकून असं काहीच होत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मस्त होतं आहे. कलर पण बघा किती छान आला आहे मस्त असे. आता दोनच दोशे, दोनच दोशाचं पीठ आहे. तर हे पहा, याचा एक करते आता, झालं संपून. एक फुलपात्र बरंच मुगं भिजू घातले होते मी, तर चार चार माणसाचा आरामशीर नाश्ता होते, चार ते पाच माणसाचा. तेवढ्यामध्ये थोडेसे त्याच्यामध्ये ना एक अर्धी अर्ध्या फुलपात्रालाही कमी तांदूळ घालायचे, कारण असा ना क्रिस्पी होतं या, असा लूज लूज पडत नाही आहे. तर हे पहा मस्त वाफला, हे जाडच असते डोसा. हे पहा, तर चला हे पण करून घेते. कसा वाटला या तुम्ही पण नाश्ता करायला गरम गरम. तर हे पहा, हे आपला डोसा आणि त्याच्यासोबत ही अद्रकची चटणी मस्त अशी खूप छान लागते मैत्रिणींना ही चटणी. या तुम्ही पण. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि चला सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम अगदी हृदयातून स्वागत करते. तर आज सोमवार, आता वाजलेले आहेत अकरा. मला जायचं आहे आजीकडं, पण म्हणलं आधी सुरुवात करावी. तर सुरुवात तशी व्हिडिओची सकाळी झालेली आहे. मस्त असे दोशे केले. आता थंडी पडायली मैत्रिणींनो, पौष्टिक खाणं चांगलं असतंय मुलांसाठी, आपल्यासाठी, स्वतःची पण काळजी घ्या. आणि छान असं पौष्टिक मोड आलेले अन्न, मोड आलेले जे मुग, मटकी, हरभरे जे असते तर ते पण खा. आणि मी तर भू मुगं भिजू घातले होते, असं मुगं खात नाहीत लेकरं, त्याच्यामुळे मी काय केलं, मुगाचे दोशे केले. तर आपली पूजा वगैरे सगळं झालं. हे पहा तुळशीपाशी दिवा सगळं झालेलं आहे मैत्रिणींनो. पूजा वगैरे करून घेतली, लेकरं गेले, दिदी ऑफिसला गेली. आणि म्हणलं आता जायचं आहे मला आजीकडे बी. तर माझ्या नवीन मैत्रिणींना माहीत नसेल की आजी कोण आहे, तर मैत्रिणींना मी जिथं राहते ना तिथं ती आजी आहे एक, आजी आजोबा समजा, तर त्यांच्यासाठी मी जेवण बनवते आणि औषध गोळ्या वगैरे द्यायच्या, सकाळचा चहा नाश्ता सर्व मी त्यांच्यासाठी बनवीत असते. तर अकरा वाजता गेलं का तर इथं तेलंगणामध्ये चपात्या भाकरी वगैरे काही खात नाहीत, तर फक्त भात लावायचा, रसम सांबर असं वरण किंवा एखादी सुकी भाजी असं एवढंच करायचं असते. पण एक दीड घंटा लागते कसा बी, अकराला गेलं तर बारा साडेबारा वाजते. आजीच्या जेवणाच्या टायमापर्यंत स्वयंपाक होते, आजी गरम गरम जेवती मग. तर चला, कसे वाटले माझे दोशे? छान होते, तर तुम्ही पण करून बघा मैत्रिणींनो एकदा. मुलं असं उसळ केली एखाद्या कुणाला आवडते तर खाते, तर ज्यांना आवडत नाही ते खात नाहीत ना. मग त्याच्यामुळं काय करायचं की तसे दोशे करायचे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, पालेभाज्या असतील तर पालेभा पालेभाज्या टाका त्याच्यामध्ये, मुलांच्या खाण्यात येतं या. तर चला आता चल तर चला, आपली मलाई भरपूर प्रमाणात साचली होती दोन ह्याच्यामध्ये. तूप केलंच नव्हतं मी बरेच दिवस झालं, तर म्हणलं आता मिक्सर काढलं आहे, तूप करून घेते. जसं की तुम्हाला सांगितलं होतं ना, खूप छान तूप निघते मैत्रिणींनो. मलाई थंडच आहे जास्त, म्हणजे हे बी झालं नाही, आणि सकाळीच काढून ठेवली होती मी ही मलाई. तर चला फिरवून घेते आता मिक्सरला थोडंसं.
तर बघा छानपैकी आपली अशी ही छान मस्त अशी मलाई निघालेली बघा मैत्रिणींनो. आता थंडीचे दिवस असल्यामुळं छान निघती मलाई. पण मी काय केलं ह्यावेळेस जरा जास्त सासवली, जमा होऊ दिली, म्हणलं आता एकदाच करून घ्यावं तूप. तर हे पहा मस्त अशी ताक पण छान झालं हे पाहू शकता तुम्ही. हे पहा छान निघते. मिक्सरला पण ह्यात पाणी टाकून घेतलंय बघून यात मी असं दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचंय. त्याच्यात पाणी टाकून घेतलंय. आता ही पूर्ण मलाई काय करते मी ह्याच्यामध्ये काढून घेते सगळी व्यवस्थित अशी. या पहा छान निघते मलाई. आपल्याकडं काय दुसरं काही नाही आहे, आपलं मिक्सर साध्या आपल्या रोजच्या मिक्सरवरच ही म काढत असते मलाई. तर अशी मस्त आहे बाप्पा छान निघते. याची स्ट्रिक एक मी सांगते तुम्हाला, आपण आता मी दाखवते तुम्हाला तूप कडविताना. त्यावेळेस आपण तूप कडवतो ना तर काढायच्या टाईमला काय करायचं, थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा. मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की शेवटपर्यंत तूप जे आहे ना ते असं रवाळ रवाळ राहतं या, असं चिकट होत नाही आहे. तुपाला वास पण शेवट संपेपर्यंत छान राहतं या. हे पहा तूप मला ह्या कढईमध्येच कडवायचं आहे, कारण बुडाला जाड कढई आहे. जाड ह्याच्यामध्ये जर कडवलं ना तर तूप करपत नाही मैत्रिणींनो. त्याच्यामुळं झालं आपलं तूप काढणं. आता हे दोन तीन पाण्याने एकदा धुवून घेते. ताक पण छान झालं या मस्त असं, कारण ताजी मलाई आहे, ताकाला पण वास नाही आहे आणि जे ताकटनं निघतंय बुडाला त्याला पण वास नाही आहे. पहा असं भरपूर असं ताक निघालेलं आहे. साईडला ठेवून घेते. हे घेते आता हलवून. मस्त होती या, करत जा तुम्ही. आता थंडीच्या दिवसात तर अजून छान होतंय तूप. तर हे बघा हे झालं आपलं तूप तयार. कसं मस्त सर्व काही असं हे ताकटनं पूर्ण असं बुडाला बसलंय छान असं. आणि हे आता गॅस बंद केला आहे आणि उगं थोडंसं कसं पाणी टाकून घ्यायचं. गॅस बंद केल्याच्या नंतर पाणी टाकायचं. तडतड तडतड वाजत आहे बस एवढंच. उगं एक असं दोन दोन चार थेंब टाकल्यासारखे करायचे बस. तरी आपली इकडं रात्रीची मसाला खिचडी, मसाला भात किंवा खिचडी काही म्हणू शकतात तुम्ही. याच्यात कॅरेट, टमाटर सगळं सगळं काही टाकून घेतलेलं आहे मी. पालेभाज्या बी टाकलेल्या आहेत. तरी अशी केलेली आहे रात्रीची खिचडी. दिवसभर चपात्या घेऊन जाते, त्याच्यामुळे चपाती भाजी रात्री कोणी खात नाही आहे, त्याच्यामुळे मी केलेली आहे आता ही रात्रीची खिचडी.
तर ही आपली रसमलाई जेवण झाल्याच्या नंतर खायची. ह्याच्यानंतर आता थोडे फळं खायचे आणि आता तूप पण दाखवते मी तुम्हाला आपलं. तर मैत्रिणींनो मस्त झालंय बघा.
चला रसमलाई खाल्ली, ही संत्री सोलून ठेवली होती लेकरांना, आता हे देते. जेवणं झाले तर जेवणं झाल्यास जर घरात असेल तर फ्रूट्स काहीतरी खात जा, नसेल तर तसं काही नाही आहे, पण चांगलं असतं या. चला देते आता.
तर बघा हे झालं आपलं असं तूप तयार. हे पहा मैत्रिणींनो, खूप मस्त झालेलं आहे. आता एका डब्यात बसू शकला असतं, तुम्ही म्हणताल की दोन डब्यात का काढले, तर हे मी देवासाठी वेगळं काढले आणि हे आपलं खाण्यासाठी वेगळं काढले. कारण आपण खायला वगैरे घेताना खरकटा हात लागतंय, तेच चमचा मुलं कधी एखाद्या वेळेस आपण व्यवस्थित घेतो, पण मुलं घेताना तेच त्या चमचा एखाद्या वेळेस हात खरकटा असते आपला, तर त्याच्यामुळं हे खाण्यासाठी वेगळं, देवासाठी वेगळं. ह्याच्यात वाती भिजविणार आहे मी, त्याच्यामुळे वेगळं केलं आहे. जेवढ्या पाहिजे तेवढ्या वाती भिजविते, ह्याच्यातलंही बाकीचं जसं लागेल तसं मी देवाला यूज करणार आहे, पण हे देवासाठी वेगळं ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता ह्याच्यामधून आपली तुपाचा जे डब्बा आहे ना, ह्या असा, तर ह्याच्यामध्ये काढायचं, कारण हे असं झाकून पण राहतंय आणि ह्याच्या ह्याला चमचा पण आहे. तर हे ताकद ना बघा, हे पहा एवढंच निघाले. ह्याच्यामध्ये बी अजून तूप असं नितळायले खाली, ह्याच्यात जर ठेवलं तर व्यवस्थित जातं नाही. आणि हे हे डबे जे आहेत ना मैत्रिणींनो, ह्या चार डब्याचा सेटच मी घेतलेला आहे असा स्टीलच्या. हे साखरपत्तीचे इथं आणि हे तुपाला केलेले इथं दोन्ही पण मी, तर हे कंपल्सरी तुपालाच राहू देते. ह्याचे ढक्कन टोपणं फार गच हे पाशी ही साखर काढायची माझी संपली आहे. ह्याच्यात पत्ती, ह्याच्यात साखर, हे असे दोन डबे इथं. आणि हे पहा ह्याच्यात काहीच ताकद ना राहिलेलं नाही, बिलकुल बी कढईला चिटकलेलं नाही आहे. आता हे जरासं का असं गरम पाणी जर केलं ना तर हे निघून जाते व्यवस्थित असं. त्याच्यानं तूप करताना कधी पण हलवायचं मैत्रिणींनो, तसंच जर ठेवलं तर ते ताकदनं पण भरपूर होतं आहे आणि कढई पण घासायला थोडीशी जड जाते. तर बघा असं झालं आपलं तूप. कसं वाटलं तुम्ही पण असं करत जा. आणि झाल्याच्या नंतर मी एक शिपका पाण्याचा दिला ना तर ते शेवटपर्यंत तूप असं चिकट होत नाही आहे, रवा रवेदार असं रवाळ रवाळ राहतं आहे शेवटपर्यंत तूप आपलं. तर बघा मैत्रिणींनो कसं वाटलं माझं तूप केलेलं तुम्हाला, तुम्ही पण बघा असं करून. तर चला, आवड माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.